नमस्कार, knowledge basket india परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण आपल्या शरीरावर जे लाल लाल चट्टे उठतात, रॅशेस उठतात, ज्याला आपण गांध्या उठणं किंवा बोलीभाषेत पित्त उसळणे असं म्हणतो, याविषयी काय उपाययोजना करता येईल, या आजारावर आपल्याला काय करता येईल, कुठे मी माझ्या अनुभवावरून, मलाही याचा त्रास झालेला आहे, हे मी माझ्या अनुभवावरून आणि पूर्ण अभ्यासावरून तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे म्हणून शेवटपर्यंत बघत राहा, कारण या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आधुनिक सायन्स, मॉडर्न सायन्सप्रमाणे या गांध्या, हे पित्त उसळणं म्हणजे नक्की काय, आयुर्वेदिक दृष्टिकोन याच्या मागे काय आहे आणि नक्की कुठली उपाययोजना याच्यावर काम करते आणि खूप प्रभावशाली असते की आपल्याला होलिस्टिक अप्रोच याच्यासाठी करावा लागेल, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्हाला तुमचा आजार समजून घेण्यात आणि तो बरा करण्यात खूप मदत होणार आहे. व्हिडिओ मार्फत चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. आधुनिक शास्त्राप्रमाणे ही एक प्रकारची ॲलर्जीच आहे. आपल्या स्किन खालचा एपिडर्मिस आणि डर्मिस या लेअरवर इफेक्ट होतो आणि हा कसा होतो हेही मी तुम्हाला सांगणार आहे. ज्या वेळेला आपली बॉडी कुठल्या तरी स्ट्रेसमधून जाते किंवा एखाद्या ॲलर्जनच्या, म्हणजे आपल्याला एखाद्या गोष्टीची ॲलर्जी असेल आणि त्या गोष्टीच्या संपर्कात आपली बॉडी आली तर मग आपली बॉडी हिस्टॅमिन नावाचं एक घटक रिलीज करायला सुरुवात करते. हिस्टॅमिन रिलीज झाल्यानंतर आपल्या त्वचेखालच्या ज्या ब्लड वेसल्स असतात, रक्तवाहिन्या असतात, त्या एक्सपॅन्ड होतात, त्यातून फ्लुईड लीक होतं आणि स्वेलिंग येतं. आणि या स्वेलिंगमुळेच, या फ्लुईड लीक झाल्यानंतर आलेल्या स्वेलिंगमुळे आपल्याला आपल्या त्वचेवर ज्या आहे या गांध्या दिसायला लागतात, रॅशेस दिसायला लागतात. आणि मग त्यानंतर आपल्या नर्वस सिस्टमला म्हणजे आपल्या मज्जासंस्थेला संकेत दिला जातो की आपल्या बॉडीमध्ये काहीतरी ॲबनॉर्मल एंट्री झाली आहे किंवा काहीतरी ॲबनॉर्मल घडतंय आणि मग त्या ठिकाणी आपल्याला खाजवण्याचा संकेत हा आपल्या मेंदूद्वारे दिला जातो. तर ही प्रक्रिया आहे. सायंटिफिकरित्या अशा गोष्टी घडतात शरीरामध्ये आणि त्यामुळे आपल्याला गांध्या उठतात. आता या आजाराचे काही फॅक्ट्स आपण बघूया जे खरंच इंटरेस्टिंग आहे. जगातल्या प्रत्येक पाच व्यक्तीमागे एका व्यक्तीला आयुष्यात कधी ना कधी urticaria ला सामोरं जावं लागू शकतं. पुरुषांच्या तुलनेने स्त्रिया तिप्पट सफर होतात, तिप्पट या आजाराला प्रोन आहेत. ॲक्यूट urticaria सहा आठवड्यांपर्यंत आपल्या शरीरात राहू शकतो, या गांधी येऊ शकतात. तर क्रोनिक urticaria जो आहे तो एक वर्ष, दोन वर्ष किंवा जास्तीत जास्त दहा ते पंधरा वर्षसुद्धा आपल्यासोबत असू शकतो. urticaria ॲलर्जीमुळे तर होतोच, परंतु कधीकधी आपल्यामध्ये काही ऑटो इम्युन डिसऑर्डर्स असतील, म्हणजे आपल्याच पेशी आपल्याच हेल्दी पेशींवर कधीकधी अटॅक करतात किंवा कधी कधी आपल्याला दमा असेल किंवा आर्थरायटिस असेल किंवा थायरॉइड असेल, असे आजार असतील तरी देखील आपल्याला urticariaला सामोरं जावं लागू शकतं. आता आपण या urticaria आजाराचं क्लासिफिकेशन बघूया. म्हणजे तुमचा urticaria, तुमचा आजार तुम्ही कुठल्या गटात मोडताय हे तुम्हाला इथे कळणार आहे. urticariaचे दोन प्रकार आहेत, ॲक्यूट urticaria आणि क्रोनिक urticaria. क्रोनिक urticariaमध्ये इंड्युसिबल urticaria आणि स्पॉन्टॅनियस urticaria असे प्रकार आहेत. आता तुम्हाला माहिती आहे क्रोनिक urticaria हा खूप काळ चालतो, खूप दीर्घ कालावधीसाठी आपल्याबरोबर राहतो. इंड्युसिबल urticaria हा जो आहे हा टेम्परेचरच्या बदलामुळे, खूप उष्णता असेल आजूबाजूला किंवा खूप थंडी असेल अचानक पडलेली, असं टेम्परेचरचं जे फ्लक्च्युएशन आहे याच्यामुळे देखील होऊ शकतो. किंवा आपल्या त्वचेवर आपण स्क्रॅचिंग केलं, खाजवलं किंवा त्वचेवर दाब आला आपण कुठल्या गोष्टी घेतल्यामुळे किंवा टाईट बँड्समुळे, टाईट कपड्यांमुळे, टाईट जीन्समुळे जर त्वचेवर ताण आला, दबाव आला तरी देखील आपल्याला इंड्युसिबल urticaria होऊ शकतो. स्पॉन्टॅनियस urticaria म्हणजे ज्याचं कारणच माहिती नाही का आपल्या शरीरावर हे उठलंय, तर हा जो स्पॉन्टॅनियस urticaria आहे हा ऑटो इम्युन डिसऑर्डर्समुळे आपल्याला होऊ शकतो. म्हणजे आपल्या शरीराच्या हेल्दी पेशी या आपल्या शरीरातल्या हेल्दी पेशींना बाहेरचं आहे असं समजून अटॅक करते. आता ॲक्यूट urticaria जे आहे त्याचं पण काही वर्गीकरण आहे. सहा आठवड्यांपेक्षा कमी काळ टिकणारा जर urticaria असेल, हे पित्त असेल तर याला ॲक्यूट urticaria म्हणतात. आणि त्याचे प्रकार असे आहेत. पहिलं कारण किंवा पहिलं वर्गीकरण म्हणजे तुम्ही नुकतंच व्हायरल इन्फेक्शन तुम्हाला झालं असेल, फ्लू किंवा कोल्ड फीवर कुठल्या प्रकारचं व्हायरल असेल तरी देखील कालांतराने तुम्हाला हा त्रास जाणवू शकतो. दुसरं म्हणजे तुम्हाला जर फूड ॲलर्जी असेल, शक्यतो ॲलर्जी ही मांसाहार किंवा विरुद्ध आहार घेतल्यामुळे, दूध आणि मासे एकत्र घेतल्यामुळे किंवा मासे, उडदाची डाळ, उडदाचे जे उडीद वडे असतात त्यामुळे होऊ शकते, किंवा मग कडधान्य न शिजवता खाल्ली किंवा खूप प्रमाणात कडधान्य खाल्ली, टोमॅटो सॉस किंवा सुकामेवा अशा गोष्टींची. आता तुम्हाला तुमची ॲलर्जी जी आहे ही डिटेक्ट करावी लागेल की काय खाल्ल्यावर तुम्हाला असा त्रास होतो. बऱ्याचदा हा जो त्रास असतो ना हा इतका असतो की तो अंगावर तर रॅशेस येतात पण ओठसुद्धा सुजतात, डोळे सुजतात आणि श्वास घ्यायला देखील त्रास होतो. काहींना ड्रग ॲलर्जी असू शकते, म्हणजे ॲस्पिरिन, अमॅक्सोसिलिन किंवा पेनिसिलिनची ॲलर्जी असू शकते. हे देखील ॲक्यूट urticariaमध्ये मोडतं. एन्व्हायरमेंटल ॲलर्जीमुळे देखील ॲक्यूट urticaria होऊ शकतो, म्हणजे एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स, इन्सेक्ट्स, डस्ट या सगळ्या गोष्टी देखील याला तितक्याच कारणीभूत आहे. इन्सेक्ट बाईट्स याच्यामध्ये गांधील माशी, कोळी, डास, आळ्या केसाळ आळ्या याच्या स्पर्शाने देखील आपल्याला या urticariaला सामोरं जावं लागू शकतं. स्ट्रेस, तुम्हाला कुठला जॉब रिलेटेड स्ट्रेस असेल किंवा फॅमिली स्ट्रेस असेल, कुठलाही ताणतणाव हा urticariaमध्ये रूपांतरित होऊ शकतो. urticaria हा कधी कधी अनुवंशिक देखील असू शकतो. आता हे सगळं आपण समजून घेतलं मॉडर्न सायन्सच्या दृष्टिकोनातून. आता आपण थोडं आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून समजून घेऊया की urticaria नक्की काय आहे. आयुर्वेदामध्ये urticariaला शीतपित्त असं म्हणतात. आता पित्त आणि ते शीत कसं, कारण पित्त तर उष्ण असतं ना आयुर्वेदाप्रमाणे. तर आयुर्वेदाने आपल्या शरीरामध्ये त्रिदोषाचं असंतुलन झाल्यावर आपल्याला काही आजार होतात असं सांगितलेलं आहे. चरक संहिता या ग्रंथामध्ये सांगितलंय, ज्या वेळेला आपल्या शरीरामध्ये पित्तदोषाचं असंतुलन होतं आणि त्याचबरोबर कफदोषाचं देखील असंतुलन होतं, त्यावेळेला आपल्याला शीतपित्त होऊ शकतं. अष्टांग हृदयम या ग्रंथामध्ये शीतपित्तावर अतिशय गुणकारी वनौषधींचा उल्लेख आहे. त्या वनौषधी देखील कशा आपल्याला मिळतील हे मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच शरीराची बळकटी म्हणजे इम्युनिटी आपल्याला वाढवण्यासाठी प्रयत्न करावे लागतील आणि स्ट्रेस कमी करण्यासाठी देखील काही गोष्टी करता येतील, या देखील मी तुम्हाला सांगणार आहे. जेणेकरून होलिस्टिक संपूर्ण दृष्ट्या आपण याच्यावर प्रयत्न केले तर आपण या आजाराला कंट्रोलमध्ये ठेवू शकतो किंवा पूर्णपणे बरं देखील करू शकतो. आणि म्हणूनच शरीराची बळकटी म्हणजे इम्युनिटी, त्रिदोषाचं संतुलन आणि बॉडी डिटॉक्सिफाय होणं हे अशा पद्धतीचा अप्रोच आपल्याला urticariaसाठी करावा लागणार आहे. तसेच आयुर्वेदाने urticariaला मनोकायिक म्हणजे आपल्याला मानसिक ताणामुळे होणारा हा आजार आहे असं सांगितलेलं आहे. तर यासाठी मग आपल्याला अशाच पद्धतीने उपचार करावे लागतील. म्हणूनच बॉडी डिटॉक्सिफाय करण्यासाठी आपल्याला पंचकर्म हा छान ऑप्शन आयुर्वेदाने अवेलेबल करून दिला आहे. बॉडीला सुरुवातीला पंचकर्माने पूर्णपणे डिटॉक्सिफाय करणं, शुद्ध करणं हा एक पहिला उपाय याच्यामध्ये आहे. आता अजून आपण ही ट्रीटमेंट कशी करू शकतो? बॉडी डिटॉक्सिफिकेशन हे एक आपण करू शकतो. त्याच जोडीला हर्बल रेमेडीज. बऱ्याचदा बॉडी डिटॉक्सिफिकेशन, पंचकर्म करणं लगेच शक्य होत नाही, तर मग हर्बल रेमेडीज आपण वापरू शकतो. आता कुठल्या वनौषधी ते आपण बघूया. याच्यामध्ये कडुनिंब, हळदी, पीतपाडा, गुडुची म्हणजेच गिलोय, त्याचप्रमाणे आपल्याला चिराता आणि कटुकी या वनौषधी आपल्या urticariaसाठी, आपल्या शीतपित्तासाठी खूप गुणकारी आहेत. आणि या आपल्याला उज्ज्वला आयुर्वेदाश्रमच्या ॲसिकॉन सिरप आणि Livcon कॅप्सूल्समधून मिळू शकतात. हे जे कॉम्बो प्रोडक्ट आहे हे आपल्याला urticariaसाठी खूप परिणामकारक गुणकारी उपाय आहे. याचा खरंच फायदा होणार, कारण या सगळ्या वनौषधी याच्यामध्ये आहेत, त्यामुळे याचा तुम्हाला नक्कीच शंभर टक्के गुण येणार आहे. आता हे कॉम्बो प्रोडक्ट सेवन कसं करायचं, हे तुम्हाला दिवसातून दोनदा घ्यायचं आहे. हे प्रोडक्ट भारतीय आहे, उज्ज्वला आयुर्वेदाश्रम या प्रीमियम आयुर्वेदिक ब्रँडचं हे प्रोडक्ट आहे. तसंच अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने बनवलेलं हे प्रोडक्ट आहे आणि सर्वांसाठी सेफ आहे. त्याचप्रमाणे उज्ज्वला आयुर्वेदाश्रमचा फ्री डॉक्टर कन्सल्टेशन देखील अवेलेबल आहे. तुमच्या समस्या सांगून तुम्ही फ्री कन्सल्टेशन इथून अवेल करू शकता. स्क्रीनवर मी तुम्हाला जो नंबर देत आहे तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा हा नंबर लिहून घेऊ शकता. या नंबरवर तुम्ही अकरा ते सहा या वेळेत फोन केला तर तुम्हाला इथून फ्री ऑनलाईन डॉक्टर कन्सल्टेशन देखील मिळेल. हे प्रोडक्ट तुम्हाला उज्ज्वला आयुर्वेदाश्रमच्या W W W dot Ujjwala Ayurvedashram dot in या वेबसाईटवरून देखील घेता येईल. तसेच ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि मिशो या ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सवरून देखील तुम्हाला हे परचेस करता येणार आहे. या प्रोडक्टविषयी तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. तसेच तुम्हीच विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला एका सेपरेट व्हिडिओमध्ये देत आहे. त्याचबरोबर त्याची लिंक देखील तुम्हाला इथे आय बटनमध्ये दिसेल. या प्रोडक्टविषयी काही प्रश्न असतील, तुमच्या शंका असतील तर तुम्ही लिंकवर जाऊन तिथे तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळू शकेल. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मी तुम्हाला लिंक देते आणि व्हिडिओच्या शेवटी एंड स्क्रीनवर देखील तुम्हाला तो व्हिडिओ बघायला मिळेल. आता पुढचा जो अप्रोच आहे, म्हणजे पहिला अप्रोच तुम्ही बघितला की पंचकर्म करणं हितकारक आहे, या हर्बल रेमेडीज घेणं खूप हितकारक आहे, या आपल्याला या प्रॉडक्ट्समधून मिळू शकतात. तिसरं म्हणजे डायटरी मॉडिफिकेशन. तुम्हाला हे माहीत असणं गरजेचं आहे की तुम्हाला कुठल्या गोष्टीची ॲलर्जी आहे आणि त्या गोष्टी तुम्हाला तुमच्या आहारातून पूर्णपणे वगळाव्या लागतील. काही दिवसांसाठी की जेव्हा तुम्हाला हे सिम्पटम्स रिकरंट होत नाहीये तोपर्यंत तरी तुम्हाला ते पदार्थ वगळावे लागतील. माझ्या बाबतीत ज्या ज्या वेळेला मी मटकी खाल्लेली आहे यापूर्वी, आता मला हा त्रास नाही आहे, पण ज्या वेळेला मी मटकी खायचे त्यावेळेला मला या गांध्यांचा त्रास व्हायचा आणि या urticariaच्या त्रासाला मला खूप सामोरं जावं लागायचं. अशा पद्धतीने तुम्हाला तुमची फूड ॲलर्जी शोधणं देखील गरजेचं आहे. चौथं म्हणजे जीवनशैलीतले बदल. आता वाढलेला स्ट्रेस, मानसिक ताण या गोष्टी कमी करण्यासाठी आता तुम्हाला तुमच्या लाईफस्टाईलमध्ये, जीवनशैलीमध्ये योग करणं म्हणजे योगासनं करणं, त्याचबरोबर ध्यानधारणा आणि प्राणायाम करणं हे देखील तुमच्या मनशांतीसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. कारण urticaria हा इनडायरेक्टली स्ट्रेसमुळे होतो. टेन्शन कुठल्याही प्रकारचं असेल तरी देखील बॉडी रिॲक्ट करू शकते.
म्हणून योगा मेडिटेशन अगदी लक्षात ठेवून किंवा हेतुपूर्वक करणं हे खूप गरजेचं आहे. थंड हवेपासून दूर राहा, कोवळं ऊन घ्या, खूप एसीमध्ये बसू नका, तसेच टाईट जीन्स वगैरे घालू नका, मऊसूत सुती छान कपडे घाला. असा अप्रोच तुम्ही ठेवू शकता. आता तुम्हाला कळलंय की अशा पद्धतीने होलिस्टिक म्हणजे पूर्ण तुम्ही थ्री सिक्स्टी डिग्री याचा विचार केला आणि वेगवेगळ्या अँगलने विचार केला, कारण तुम्हालाही माहिती, बऱ्याच जणांना म्हणजे हे मलाही माहिती आहे की urticariaवर ज्या ज्या वेळेला आपण डॉक्टरांकडे जातो, डॉक्टर औषधं प्रिस्क्राईब करतात, अँटीहिस्टॅमिन औषधं आपल्याला देतात, तोपर्यंत फरक पडतो तात्पुरता. औषधं संपली की परत त्रास व्हायला लागतो, आपण डॉक्टर बदलत राहतो, दुसऱ्या डॉक्टरकडे जातो, तिसऱ्या डॉक्टरकडे जातो, पण त्याचा काही म्हणजे कायमचा असा काही इफेक्ट होत नाही. म्हणूनच याला काय आहे हा हा आजार नक्की हे तुम्हाला आधुनिकदृष्ट्या आयुर्वेदिक अप्रोच हे सगळं जेव्हा आपल्याला कळतं ना, त्यावेळेला याच्यावर कसं मात करायचं आणि कसं पूर्णपणे बरं व्हायचं हा कॉन्फिडन्स आणि ते मार्गसुद्धा आपल्याला दिसतात. आणि म्हणूनच अशा पद्धतीने तुम्ही हर्बल रेमेडीज वापरून म्हणजे उज्ज्वला आयुर्वेदाश्रमचं हे औषध वापरू शकता, लाईफस्टाईल चेंजेस करू शकता, पंचकर्म करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला काही गोष्टी जसं की फूड ॲलर्जी कुठल्या आहेत का, किंवा तुमच्या आजूबाजूला कोळी, स्पायडर्स, इन्सेक्ट्स आहेत का, हे सगळं बघणं, या सगळ्या गोष्टी माहीत असणं तितकंच गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीने सखोल विचार करून जर तुम्ही उपाययोजना आखली तर नक्कीच तुमचा हा जो त्रास आहे ना तो पूर्ण बरा होणार आहे आणि नक्कीच तुम्ही यातून बाहेर पडणार आहात. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त नातेवाईकांबरोबर, मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ व्हॉट्सॲपद्वारे, फेसबुकद्वारे शेअर करा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. Thank you.